Audio Jungle.
ताई, काय सुरू आहे?
हे महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी पंचक्रोशीतील सर्व महिला त्यांना बोरकर कुटुंबियांनी आमंत्रित केले आहे आणि सर्वसामान्य म्हणजे तळागाळातील महिला आज आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि आता जो याग चालू आहे श्रीशक्तीचा यंत्राचा, आणि इथे जे आहेत महिला म्हणजे शेतकरी आहेत, पदाधिकारी आहेत, म्हणजे सर्व प्रकारच्या महिला उपस्थित आहेत. आणि बोरकर कुटुंबियांनी खूप छान असा कार्यक्रम राबवला. आणि मी म्हणेन जुन्नर तालुक्यामध्ये सर्वप्रथम महिलांसाठी माझ्या सहकारी राजश्री बोरकर असतील, नीता वहिनी असतील, प्रियंकाताई असतील, ते महिलांसाठी नेहमीच नवरात्र असू द्या, बाकीचे महिलांसाठी रॅली असू द्या, ते एक उपक्रम राबवत असतात. आणि आज नवरात्रानिमित्त आज पाचव्या माळेला जो उपक्रम राबवला आहे त्यांचं मी आमच्या ओझरच्या सर्व महिलांच्या वतीने राजूताईंचं मी खूप आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
ताई, काय चालू आहे?
हे कुंकुम मार्जनाचा कार्यक्रम चालू आहे. तस म्हणजे हे जर पाहिलं तर न भूतो न भविष्यती, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. अतिशय असा हा कार्यक्रम कधीच कुठं पाहिला नव्हता. म्हणजे स्वतःच आपण जे ते आपल्या आपल्या घरी तर नवरात्री देवाचं देवीचं कार्यक्रम करतात, पण हा सगळ्यांना घेऊन जो हा सगळ्यांचंच भाग्य बनावा ह्या उद्देशाने जो हा आमच्या बोरकर परिवाराने अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवला आहे, त्याबद्दल आमच्या सर्वच महिलांच्या वतीने त्यांना खूप खूप दुवा आहे या परिवाराला. आणि हे अध्यात्माच्या दृष्टीने हा परिवार अग्रेसर आहेच आहे, जसं आर्थिकदृष्ट्या आहे परंतु अध्यात्माच्या दृष्टीने पण आहे. या परिवारातील एक सुपुत्र बाळकृष्णबाई हे प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयात समर्पित म्हणून सगळं पाहतात, ईश्वराची संतान आहे. तर असा हा अतिशय स्तुत्य सगळ्यांकडूनच आज हे देवी मातेचं कार्य करून घेतलं जाते, सगळ्यांचं भाग्य घडतंय. स्वतःच तर सगळे घडवतात, परंतु आज इथं सगळ्यांचंच भाग्य घडवलं जातंय. त्यामुळे सगळ्यांकडून सर्व महिला परिवाराकडून राजश्रीताई आणि प्रियंका आपलं आकाश, नीताताई, हे जयेंद्र दादा, सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा.
आपण बेनके परिवारातून आहात. बोरकर परिवाराच्या घरी हा पहिल्यांदा असा प्रोग्राम होतोय का नारायणगाव मध्ये, का तुम्ही पाहिलाय कधी याच्यापूर्वी?
नाही, बोरकर फॅमिलीनी आज कुंकुमार्जन कार्यक्रम आज इथं आयोजित केला आहे आणि त्याच्यामध्ये आम्हा सर्वांना सहभागी करून घेतला आहे. मी एक त्यांचा घरचा मेंबरच आहे, परंतु इथं जमलेल्या सर्व महिला, नारायणगावामधील सर्व महिला भगिनी आहेत, सगळ्यांना समाविष्ट करून हा कार्यक्रम केला जातोय. प्रत्येक जण नवरात्रीमध्ये महिलांचा देवीचा जागर हा प्रत्येक महिला करतच असतात, परंतु इथला हा जागर काही वेगळाच आहे. मी पहिल्यांदाच असा प्रोग्राम पाहिला आहे, कारण आमच्या पण घरी आम्ही कुंकुमार्जनचा प्रोग्राम केला, परंतु तो फक्त आम्ही करत होतो आणि बाकी सगळे मंत्र म्हणत होते, परंतु इथं सगळ्यांकडून मंत्र म्हटले जातात. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि याचा दुवा बोरकर फॅमिलीला मिळेलच यात शंका नाही.
बोरकर परिवाराच्या वतीनं या ठिकाणी भव्य कुंकुमाचार्य म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे. आपल्या बाजूला जर पाहिलं तर हे गुरुजी आहेत. यांच्या मंत्रपठणामध्ये प्रत्येक स्त्रीला या ठिकाणी या बोरकर परिवाराच्या वतीनं एक श्रीयंत्र दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे श्रीयंत्र आहे. याच्यावरती प्रत्येक स्त्री सिद्ध करण्यासाठी गुरुजींच्या मंत्राचा वापर करून हे यंत्र सिद्ध करण्यात येत आहे. आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने बोरकर परिवाराने या ठिकाणी या महिलांना आमंत्रित केलेलं आहे आणि सर्व महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. साधारणतः त्यांचा अंदाज आहे की 1000पेक्षाही जास्त महिला या ठिकाणी येतील. बोरकर परिवाराने लकी ड्रॉ पण ठेवलेला आहे. त्याची बक्षिसं त्या ठिकाणी त्या पिशव्यांमध्ये भरून ठेवलेली आहेत. ज्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत प्रत्येकाला कुपन देण्याचं काम या टेबलवरती होत आहे. ज्या ज्या महिला या ठिकाणी उपस्थित राहत आहेत त्यांना कुपन या ठिकाणी दिलं जात आहे आणि याच महिलांच्या कुपनमधून ज्या 100 भाग्यवान महिला आहेत त्यांना या बोरकर परिवाराच्या वतीनं या ठिकाणी ही भेटवस्तू देण्यात येणार आहे. नवरात्रीचा उत्सव आहे, जागर नवरात्रीचा चालू आहे आणि बोरकर परिवारानं नारायणगावमध्ये कुंकुमाचार्यन हा असा एक आगळा वेगळा प्रोग्राम या ठिकाणी घेतलेला आहे. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, नारायणगाव.